नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मुंबईतील सर्वात महागड्या आणि आलिशान सोसायट्यांबद्दल. या सोसायट्यांमध्ये राहणं म्हणजे केवळ स्वप्न नव्हे तर श्रीमंतीचं मोठं प्रतीक आहे. तर मग शेवटपर्यंत पहा आणि माहिती मिळवा त्या सोसायट्यांमध्ये जिथे किंमत आकाशाला भिडलेल्या आहेत. मुंबई आर्थिक राजधानी, स्वप्नांची नगरी. इथे घर घेणं म्हणजे स्वप्न साकार झाल्यासारखं. पण काही सोसायट्या अशा आहेत जिथे घर घेण्यासाठी करोडोंच्या पुढे खर्च करावा लागतो. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत या टॉप 5 महागड्या सोसायट्या. नंबर 5, वरळी ओबेरॉय 360. वरळीच्या हृदयात वसलेली ही सोसायटी म्हणजे अलिशानतेचं दुसरं नाव. इथलं घर म्हणजे 100 कोटींपेक्षा जास्त किमतीचं. इथे प्रत्येक फ्लॅटमधून अरब सागराचं अप्रतिम दृश्य दिसतं. गगनचुंबी इमारती, खाजगी क्लब, 24 तास सिक्युरिटी आणि जागतिक दर्जाच्या सोयीसुविधा मिळतात. बॉलिवूडच्या अनेक मोठ्या सेलिब्रिटी आणि उद्योगपती इथेच राहतात. Number 4, Bandra, Lodha the park. बांद्राच्या golden mile म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणी लोढा the park वसलेला आहे. इथे घराच्या किमती 15 ते 70 कोटींपर्यंत आहे. 7 एकरवर पसरलेला project, private garden, sky club, helipad आणि मल्टिपल स्विमिंग पूल यांसारख्या लक्झरी सोयी आहेत. तुम्ही येथे राहिला तर जणू काही तुम्ही जगभरातील सर्व सुख आपल्या घरात आणली असं तुम्हाला वाटेल. Number 3, Malabar Hill, Little Gibbs Road. मुंबईतलं सर्वात पॉश ठिकाण म्हणजे मलबार हिल. इथल्या लिटिल गिब्स रोडवरचं घर म्हणजे अत्युच्च वर्गाचं प्रतीक. किंमत 15 कोटींपासून सुरू. इथलं शांत वातावरण, हिरवीगार परिसर आणि अरब सागराचा नजारा कोणालाही मोहित करून टाकतो. इथे राजकारणी, मोठे उद्योगपती आणि जुनी खानदानी कुटुंब राहतात. Number 2, Worli, Worli sea face. Worli sea face हे मुंबईतल्या श्रीमंतांसाठी हॉटस्पॉट आहे. इथल्या अपार्टमेंटची किंमत 50 कोटींपासून सुरू होते आणि 200 कोटींपर्यंत जाते. सी फेसवरून समुद्राच्या लाटा जवळून पाहण्याचा अनुभव अवर्णनीय आहे. इथे देशातील टॉप बिझनेस टायकून्सचे बंगले आणि टॉवर्स आहेत. आधुनिक आर्किटेक्चर आणि लक्झरी सुविधांमुळे इथलं घर घेणं म्हणजे स्वप्नपूर्ती. Number 1, Altamount road, Antilla व शेजारची प्रॉपर्टी. अखेर आली मुंबईची सर्वात महागडी जागा, अल्टामाउंट रोड, अँटिला, मुकेश अंबानी यांचं घर, ज्याची किंमत अंदाजे 15,000 कोटी रुपये इतकी आहे. पण अँटिला शेजारी असलेली घरेसुद्धा अवाढव्य किमतीची आहेत. एक अपार्टमेंटची किंमत 70 कोटींपासून सुरुवात होते. सर्वोत्तम सिक्युरिटी, खाजगी रस्ते आणि जागतिक दर्जाची फॅसिलिटीज इथे मिळतात. मुंबईतील सर्वात श्रीमंत व्यक्ती याच भागात राहतात. तर ही होती मुंबईतील टॉप 5 महागड्या सोसायट्यांची यादी. हे घर फक्त वास्तव्य करण्यासाठी नाही तर स्टेटसचं प्रतीक आहेत. तुम्हाला कोणती सोसायटी सर्वात जास्त आवडली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अजून अशा रंजक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनल Marathi Top 10ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.